Yashoda महिला मंडळ, शिवाजीराव अण्णासाहेब पाटील मेडिकल चॅरिटेबल ट्रस्ट व भारतीय मानव सेवा संघ सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने व माथाडी हॉस्पिटल कर्मचारी कल्याण मंडळ यांच्या सौजन्याने भव्य पाककला पौष्टिक स्पर्धा आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष दोन हजार तेवीसचे आयोजन Koparkhairane या ठिकाणी करण्यात आले होते. आजच्या धक्काधक्कीच्या जीवनात पौष्टिक पदार्थ न खाता जंक फूडचे पदार्थ मोठ्या प्रमाणात खाल्ले जातात. यासाठी पाककला पौष्टिक स्पर्धा आंतरराष्ट्रीय तृणधान्याचे स्टॉल लावून ते किती महत्त्वाचे आहे या स्पर्धेच्या माध्यमातून दाखवून दिले. यामध्ये महिलांनी नाचणी, बाजरी, राजगिरा याचा वापर करून साधा सोपा पदार्थ, गोड, तिखट, खारट मिश्र भाज्या वापरून पदार्थ तयार केले. यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक राजू शिंदे, माधवी शिंदे, माथाडी हॉस्पिटलच्या डॉक्टर राजेश्री पाटील, वंदना अरखडे, धनलक्ष्मी महिला मंडळ अध्यक्षा वाशी वनिता गर्दे राजे व मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या.
आज या ठिकाणी आपण पाहतो की जगामध्ये इंटरनॅशनल मिलेट इयरचं साजरीकरण करण्यात येत आहे. उद्देश एकच आहे की या ठिकाणी आज डॉक्टर राजेश्वरीताई पाटील असतील, त्यांच्या यशोदा महिला मंडळ असेल, शिवाजीराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट असेल, माथाडी काम माथाडी युनियन असेल, त्यांच्या ते कामगार कल्याण केंद्र असेल, त्याचप्रमाणे भारतीय मानव सेवा संघ असेल, त्यांच्या आमच्या सहकारीनी आणि आमच्या भगिनी वन वंदना आरखडे असतील, या ठिकाणी उपस्थित माजी महिला बालकल्याण सभापती माधवीताई शिंदे असतील, ज्यांनी अण्णासाहेबांच्या बरोबर कालांतराने नंतर शिवाजीराव पाटील साहेबांच्या बरोबर असं <coughs> सगळ्या माथाडी कामगार चळवळीमध्ये ज्यांनी काम केलं ते राजेंद्र भाऊ घोडकेजी असतील, आमच्या सहकारीनी परदेशी मॅडम असेल, खोपकर मॅडम या ठिकाणी आहेत, ज्यांनी अनेक वेळेला लॉ बाइंडिंग माथाड्यांच्या कायद्यामध्ये काय दुरुस्ती करता येईल, कसं पालन करता येईल ह्याच्यासाठी नेहमीच राज्य शासन असेल, केंद्र शासनाबरोबर त्यांनी नेहमीच लढा दिलेला आहे. त्या खोपकरताई असतील, न नाईक नवरेजी असतील, आमच्या आरकडे वहिनी असतील, आणि संपूर्ण यांच्याबरोबर असणारी जी टीम आहे, खासकर आज या ठिकाणी मी डॉक्टर राजेश्वरीताईंचा मी मनापासून आभार मानतो की मिलेट हे इंटरनॅशनल जगा ज-, जगामध्ये मला वाटतं पूर्ण देशांमध्ये ह्याचा प्रचार आणि प्रसार होत आहे. मुख्य हेतू एकच आहे की आपण पाहतो की पूर्वी आपले पूर्वज जे करत होते तीच प्रथा आता आपल्याला प्रत्येक वेळेला चेंज होत आहे. जसं आता ज्वारी बाजरीची भाकरी आता ती गरजेची झाली लोकांना, नाचणी असेल, नंतर मला वाटतं राळ असेल, राजगिरा असेल, असे अनेक प्रकारचे जे कड म्हणजे मिलेट्स आहेत त्यांच्यापासून आपल्याला आता नित्य म्हणजे आपल्या रोजच्या जेवणामध्ये त्याचा प्रयोग आपण करण्याचं गर गरजेचं झालेलं आहे. आपण पाहतो की ह्याच्यापूर्वी आपण चांगले हॉटेल शोधत होतो, परंतु आज आपण पाहतो की रस्त्यावरती जात असताना किंवा कुठे बाहेर निघालो की चुलीवरचं जेवण कुठे मिळेल हे आपण शोधून त्या ठिकाणी त्या हॉटेलमध्ये जातो. म्हणजे भाकरी कुठे मिळेल, पिठलं भाकरी कुठे मिळेल, नॉनव्हेज खाणाऱ्यांना नॉनव्हेज म भाकरीबरोबर कसं मिळतं आहे. म्हणजे ह्याचाच अर्थ असा आहे की जे आपले पूर्वज आणि आपले जे ज्येष्ठ पूर्वीची लोकं ज्याचं आचरण जेवणामध्ये करत होते ते आता किती काळाची गरज आहे हे दाखवण्यासाठी जगामध्ये या ठिकाणी प्रको प्रयोग करण्यात आलेला आहे. आणि मला वाटतं हॉटेल्समध्ये पण पूर्ण केंद्र शासनाने अध्यादेश काढलेला आहे की मिलेट्स हॉटेलमध्ये असले पाहिजे. तर ज्वारी, बाजरी, नाचणी, बाजरी ज ह्या सगळ्या गोष्टी तिथं मिळणं फार गरजेचं आहे. परंतु ह्या सर्व गोष्टी करत असताना आज या ठिकाणी यशोदा महिला मंडळ असेल, भारतीय मानव सेवा संघ असेल, यांनी एक चांगला पायंडा नवी मुंबईकरांसाठी आणि सामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी केल्याबद्दल मी ट्रस्टचे सर्व पदाधिकाऱ्यांचे, त्यांच्या सहकाऱ्यांचे आणि खासकर ज्यांनी स्टॉल मांडलेला आहे त्या भगिनीचे आणि पाककलेमध्ये उद्देश एकच आहे की आपण पाककलेमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तिखट असेल, गोड असेल, परंतु मिलेटचाच वापर केला पाहिजे आणि त्याच्यापासून पण आपण अनेक प्रकारचे पक्वान्नं बनवता येतील. आणि हाच उद्देश ठेवून या ठिकाणी पाककलेच्या माध्यमातून महिलांना जागृत करण्याचं काम या पूर्ण मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी केल्याबद्दल मी पुनश्च एकवार सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. आणि नेहमीच त्यांची भूमिका जे पवार साहेबांचा प्रेरणा आहे, पवार साहेबांना शेवटच्या घटकापर्यंत आपल्या विचार पोचवण्याचं काम, साहेबांचे विचार असतील, समाजा उपयोगी कार्यक्रम असतील, हे पोचवण्याचं काम नेहमीच डॉक्टर राजेश्वरी असतील, आमच्या भगिनी वंदना आराखडे असतील किंवा परदेशी मॅडम असतील, सगळ्या जे नायकर जी आहेत, तिथे मनीषा देसाई जी आहेत, या सगळ्यांनी मिळून हे शेवटच्या घटकापर्यंत पोचवण्याचं काम केल्याबद्दल मी पुनश्च एक वेळ त्यांच्या मनापासून आभार मानतो.
एकोणीसशे त्र्याण्णव साली यशोदा महिला मंडळाची स्थापना झाली. माथाडी कामगार नेते आणि सन्माननीय नेतृत्व स्वर्गीय शिवाजीराव अण्णासाहेब पाटील यांच्या प्रेरणेतून आणि त्यांच्या सहकार्यातून आपण यशोदा महिला मंडळ स्थापन केले आणि दरवर्षी आपण वेगवेगळे उपक्रम करत असतो. त्याचप्रमाणे आपण माथाडी हॉस्पिटल कर्मचारी कल्याण मंडळाची स्थापना केली आणि त्यातर्फेही आपण कॅरम स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, का कर्मचारी कल्याण मंडळातर्फे पाककला स्पर्धा आणि सा साहित्य संमेलन असतं. त्यामध्ये विविध प्रकारचे कलागुण जे आहेत आपल्या कर्मचाऱ्यांमध्ये त्यांचंही त्यामध्ये गाण्यांचा कार्यक्रम असतो, ऑर्केस्ट्रा असतो आणि सा स्नेहसंमेलन असून त्यामध्ये आपण सगळ्यांना स जेवणही देत असतो. आणि त्यामुळे माथाडी हॉस्पिटल कर्मचारी कल्याण मंडळाचे वेळोवेळी साथ आपल्याला मिळत असते यशोदा महिला मंडळाच्या उपक्रमांना. यावर्षी आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष आहे. आजच्या युगामध्ये, जंक फूडच्या युगामध्ये तृणधान्यांचं खाणं होत नाही आणि त्यामुळे ते आपलं आरोग्य बिघडत असतं. आरोग्य, शिक्षण, महागाई आणि बेरोजगारी या सर्वांवर उपाय म्हणून आणि बऱ्याच मुलांना मुलांना नोकरी नाही मिळत, त्यासाठी आणि आपलं आरोग्य चांगलं राहावं यासाठी आपण आज आंतरराष्ट्रीय तृणधान्य पाककला स्पर्धा आणि वेगवेगळ्या महिलांनी बनवलेल्या ज्या पदार्थ आहेत, खाद्यपदार्थ, त्यांचे स्टॉलही लावलेले आहेत, ते आपण सर्वजण पाहू शकता. आता नुकतंच राजू भैया आणि माधवी वहिनी यांच्या तर हस्ते आपलं स्टॉलचं आणि पाककला स्पर्धांचं उद्घाटन केलेलं आहे. आणि आदरणीय पवारसाहेब हे आमचे प्रेरणास्थान आहेत. नेहमीच त्यांनी माथाडी कामगारांसाठी साथ दिलेली आहे. आणि आपण ज्या एरिया आता जिथे बा कार्यक्रम घेत आहोत किंवा उपक्रम घेत आहोत तिथे Koparkhairane असो, वाशी, नेरूळ, घणसोली या सर्व ठिकाणी माथाडी कामगारांसाठी सिडकोकडून कमी दरामध्ये शिवाजीराव अण्णासाहेब पाटील यांनी मा उपोषण करून घरं मिळवून दिले आहेत. तसंच माथाडी हॉस्पिटलला, दोन्ही हॉस्पिटलला आदरणीय पवारसाहेबांच्यामुळे जागा मिळाल्यामुळे आज आपण पाहतो आरोग्य किती महाग आहे. आपण क विशेष तज्ज्ञांकडे गेलो तर फक्त दो दो आरोग्य तपासणीसाठी असेल तर दोन हजार रुपये फी असते, पण माथाडी हॉस्पिटलमध्ये इतक्या माफक दरामध्ये आपण उपचार करू शकतो. आणि तृणधान्यांची आणि आहाराची जनजागृती व्हावी या हेतूने आपण आजचा उपक्रम घेतलेला आहे आणि आपण सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद मानते.
यशोदा महिला मंडळ, शिवाजी अण्णासाहेब पाटील चॅरिटेबल ट्रस्ट आणि भारतीय मानव सेवा संघ सामाजिक संस्था व माथाडी कामगार युनियन, यशोदा महिला मंडळ अशा ह्या यांच्या सौजन्याने आज आम्ही Koparkhairane इथे महिलांसाठी एक आगळावेगळा पौष्टिक पदार्थ कसा आपल्याला बनवता येईल असा हा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. खरं म्हणजे हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश म्हणजे आपले सगळ्यांचे लाडके आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवस वाढदिवसानिमित्तानं खरं म्हणजे हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. नेहमीच कार्यक्रम यशोदा महिला मंडळ घेत असते. पुन्हा भारतीय मानव सेवा संघ ही सामाजिक संस्थाही वेगवेगळ्या महिलांसाठी उपक्रम राबवत असतात. अशा पद्धतीने आज ह्या कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे आज आम्ही काही स्पर्धक निवडणार आहोत आणि ह्या स्पर्धक जे आपण त्यांनी जे काही बनवलेलं आहे, जे काही पदार्थ बनवलेले आहेत, मग ते नाचणीचे आहेत, राजगिऱ्याचे आहेत किंवा बाजरीचे आहेत, मग ते तिखट आहेत, गोड आहेत किंवा काही मिक्स भाज्या मिसळून केलेला हा पदार्थ आहे, त्यातून आमचे परीक्षक निवडणार आहेत. त्याचप्रमाणे संस्थेच्या वतीने सुद्धा आपण काही पुरस्कार आणि त्यांना प्रमाणपत्र देण्यात येणार येणार आहेत. आणि तसंच आज इथे जे काही आमचे परीक्षक किंवा जे आमचे वरिष्ठ मंडळी इथे आलेले आहेत त्यांचंही मी या ठिकाणी आभार मानते.
आज खूप छान वाटतंय की आंतरराष्ट्रीय तृण तृणधान्य वर्ष या निमित्ताने यशोदा महिला मंडळ यांनी हा जो पाककला स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेला आहे आणि चांगलं महिलांनी उत्स्फूर्त असा त्याला प्रतिसाद दिलेला आहे. कारण बघितलं आपण बघितलं तर जर तृणधान्य हे अतिशय आप महत्त्वाचा घटक आहे आपल्या जीवनात लागणाऱ्या वस्तूंमध्ये. त्याचं महत्त्व कुठेतरी हे नवीन नवीन जे काही फूड प्रोडक्ट्स येत आहेत तर त्याच्यामुळे त्याचं महत्त्व कमी होतं आहे आणि ते मूल त्यामध्ये पौष्टिकता खूप असते. तृणधान्याच्या हे जे पाककला स्पर्धा जी आयोजित केली अशी एक विविधपूर्ण अशी मला वाटते, कारण नॉर्मली सगळ्या पाककला स्पर्धा या होतच असतात, पण विशिष्ट असा दिवस दिवसाचं औचित्याने ते मुल महिलांसाठी आयोजन करणं आणि त्या निमित्ताने कुठेतरी महिलांच्या कलागुणांना परत एकदा वाव देणं, पाककलेच्या माध्यमातून त्यांचे कलागुण बाहेर येणं, तर निश्चितपणे यशोदा महिला मंडळ सातत्याने हे चांगले चांगले उपक्रम महिलांसाठी राबवत असते. डॉक्टर राजश्री पाटील मॅडम यांचे मी या ठिकाणी विशेष आभार मानते की त्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रित केलं आणि खूप हा महिलांचा उत्साह खूप छान आहे आणि राजश्री ताईंचे पुनश्च आभार.
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाई शाहसह प्रिया अजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.